नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Shubhada vlogमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजलेले 6 आणि रसिका आणि विनायक आत्ताच येऊन गेले. पिल्लू पण येऊन गेला आत्ताच. एक मिनिट, वारा इतकं वारा सुटलं भूतासारखं ना. तर बघा विरांश येऊन गेला, रसिका येऊन गेली, विनायक, विरांश आणि रसिका तिघं पण आत्ता येऊन गेले. आम्हीच जाणार होतो त्यांच्याकडे, पण ते तिघं पण येऊन गेले आत्ता. आणि <clears throat> त्यांना काय म्हटलं चहा तर करूया, आज उपवासच आहे. तर म्हटलं चला दोघां, ती म्हटली, म्हटलं चहा करू का? ती म्हटली हो चालेल. मग चहा केला अर्धा अर्धा कप. आता बघा, हे बघा, इतका विरांश ना आल्यानंतर ना त्याला खेळणी त्याची नाही लागत, पण घरातली भांडी फार लागतात. त्याच्यामुळे हे बघा हे सगळं तो काय केलं होता, कुकरची झाकण घेतली होती, तीनही कुकरची झाकणं घेतली होती आणि त्याची शिट्ट्या काढतो आणि खेळत बसतो. विरांशचा असं चाळा आहे. तर चला संध्याकाळी आता उपासाचं काय करायचं, तर थालपीठाचं ह्याने पीठ आणलेलं आहे, उपासाचं भगर पण आहे. बघू आता ऐनवेळेस एवढं कोण खाणार आहे सगळंच, तर थोडंफार करूया आता. हां करायची करायची. तर बघा आमच्या इथं आज खाली ना विठ्ठल रखुमाईचं म्हणजे दिंडी काढलेली होती. माझा नातू विरांश त्या दिंडीमध्ये सहभागी झालेला होता. खूप छान वाटत होतं. पण मीच नेमके काय झालं, मी रिक्षातनं उतरत होते आणि तेवढ्या त्यांची दिंडी पुढे गेलेली होती, बाकीची मागनं लोकं चालली होती. तर विरांश बघा काही हे काढलेले आहेत बघा, व्हिडिओज काढलेले आहेत, ते मी टाकणार आहे आता.
समोर बघायचं, समोर बघायचं.
चला आता 7:15 वाजले रात्रीचे. तर हे बघा उपास भाजणीचं पीठ आणलेलं आहे. तर त्याचे मी आता बघा त्याचे किती प्रकारचे हे होतात, तर मी करणार आहे पण थालपीठ करणार आहे. वेगळ्या प्रकार त्याचे आपण करू शकतो, पण मी बनवणार आहे थालपीठ. तर त्यासाठी बघा लागणार आहे सामान काय, बटाटा. बटाटा किसून घेणार आहे, बटाटा उकडणार नाही, किसून घेणार आहे.
हे बघा, हे बघा, हा बटाटा मी धुवून घेते आणि किसून घेणार आहे. आणि मला ना काकडी पण आवडते ह्याच्यामध्ये घालायला, थालपीठामध्ये भाजणीमध्ये छान लागती. पण आता मी घालणार आहे त्यामध्ये बटाटा आणि बघा हिरवी मिरची जरा जास्तच घालणार आहे. उपवासाच्या दिवशी बघा तोंडाला चव नसते, तरी हिरवी मिरची जरा मी जास्तच घालणार आहे शेंगदाण्याच्या कुटामध्ये. हे बघा मी इकडे काय केलं बघा, शेंगदाण्याच्या कुटामध्ये सकाळचा होता शेंगदाण्याचं कूट ओबड ओबड केलेला जाडसर, तर त्याच्यामध्ये तीनच मिरच्या मोठ्या घातल्या, 3 ते 4, कमी तिखटाचे आहेत त्याच्यामुळे मी जास्त घातले. आणि मिस्टर पण म्हणते की अगं थोडंसं तिखट कर, ते कधी न खाणार आहे तिखट, आज म्हटले तिखट कर. उपासाच्या दिवशी तोंडाला चव नसते ना त्याच्यामुळे. आणि इकडे एक बटाट्याची साल काढून किसून घेतलेलं आहे आणि इकडे आहे जिरे. आता हे इकडे पीठ घेतलेलं आहे. तर आता काय करणार आहे, 2च थालपीठ लावणार आहे. सकाळची थोडीशी खिचडी आहे, वाया जातं आणि जास्त खावंसं पण वाटत नाही. तर हे बघा मी इकडे तिंबण्यासाठी
आपले म्हणजे जनरल चालतं सगळी पण ते जनरल आहे.
थालपीठाचं पीठ तिंबण्यासाठी इकडे घेतलेलं आहे मी
वरच घेतात लोक.
परात, छोटी माझी परात. हे पहा इकडे घेतलेलं आहे पीठ सगळं भाजणीचं उपासाच्या, ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे थोडे मी.
1 लिटरचा
हे पहा,
एवढा वाढला ते.
हे बटाटा किसलेला, जिरे, सगळे जिरे भरपूर घातलेले आहेत.
शांतीचा 134-35 काहीतरी होतो मागच्या आठवड्यात. हो काय?
हे बघा जिरे घातलेले आहेत.
नाही, मी नंतर
आणि इकडे बघा हिरवी मिरची शेंगदाण्याच्या कुटामध्ये घातलेली हिरवी मिरची आहे. हे बघा घातली तर आहे बाबा हिरवी मिरची, ह्यांना लागू नये तिखट म्हणजे झालं. आता हे सगळं मी मळून घेते, सगळं मळून घेते बघा आता. हे बघा इथे मी पीठ हे एकसारखं तिंबून ठेवलेलं आहे, आता मळून ठेवलेलं आहे. आता बघू झाकून ठेवते, ह्यांना विचारते आता लगेच करायचं आहे का, विचारते लगेच करायचं आहे का. पण का आता वाजलेले 7:30 5 झालेले.
म्हणजे आता हे साहेब म्हटले मंगळवारी या म्हणून.
किराणाची लिस्ट तयार केलेली आहे, किराणा आणायचा आहे, घरात किराणा संपलेला आहे.
ते 6,000 कुठले महालक्ष्मीवाल्याचे मोदीचे.
आज तारीख आहे बघा,
मला म्हटलं ते मला
आज 6 तारीख आहे. तर किराणा भरायचा आहे अजून.
काल
हे पहा, इकडे चटणी करते थोडी शेंगादाण्याची. हे म्हणले जरा दही थोडी चटणी कर, दह्यापेक्षा म्हणजे हे थोडी तिखट. हे बघा काय काय त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे, दही, मीठ, साखर, शेंगादाणे आणि हिरवी मिरची, थोडेसे जिरे टाकते. अगदी जिरे टाकले टाकले नाही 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 टाकले तरी चालतं, तरीसुद्धा जिऱ्याने काय होतं जरा चांगलं असतं जिरतं. हे पहा थोडे जिरे पण टाकलेले आहेत. आता बनवते मी चटणी. हे बघा थालपीठाचं पीठ तिंबलेलं आहे, पण मला ना थोडं बघितलं मी तिखट वाटत नाही आहे. तर हे बघा थोडं तिखट पण टाकलेलं आहे. बॅडगी मिरचीचं तिखट असल्यामुळे ना ते काही तिखट नाही आहे. हे बघा आता ते वरनं तिखट टाकले, पुन्हा मला चांगलं तिंबावं लागेल. आणि इकडं बनवलेली चटणी, चटणी पण हिरवी मिरची काही तिखट नसल्यामुळे तिखट झाली नाही, म्हणूनच मी त्याच्यामध्ये थालपीठामध्ये अजून तिखट घातलेलं आहे की म्हटलं चला आता निदान थालपीठ तरी थोडेसे तिखट होतील, पुन्हा हे म्हणतील की काहीच तिखट नाही, काहीच तिखट नाही, म्हणून मी थोडंसं त्यात तिखट टाकलेलं आहे, तिखट घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित ना एकजीव करून घेते आणि लावते मी थालपीठ. हे पहा दोन तव्याला थालपीठ लावलेले आहेत, म्हणजे पटदिशी होतील, नाहीतर मग वेळ लागेल बनवायला. तर हे बघा अशा प्रकारे मी छोटे छोटे मिनी थालपीठ लावलेत. छोटे का लावले तर काय होतं, मोठे मोठे आपण बघूनच आपल्याला जात नाही, म्हणून हे म्हणजे जाऊ दे छोटे छोटेच लाव, म्हणून मी छोटे थालपीठ लावले. होतील तोपर्यंत झालेच आहेत 8:15, नाही 8:05 झालेत अजून. <laughs> आमचा टायमिंग आहे 8:30चा. तर चला तर रेडी झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा दाखवते मी थालपीठ कसे झालेत ते. तुम्ही पण अशा प्रकारे माझ्यासारखे थालपीठ लावताय का? आणि हे गेलेत सामानाची लिस्ट मगाशी केली, तर सामानची लिस्ट दुकानामध्ये द्यायला टाकायला, म्हणजे सामान थोड्या वेळाने आणतील, नाही तर मग उद्या तरी, उद्या त्यांना वेळ नाही आहे, पुन्हा एकदा कामाला चालू झाले की मग वेळ नसतो, म्हणून म्हटलं की आजच मी आणेन, मी काय आता उद्या आणणार नाही. त्यामुळे एवढ्या रात्रीचं त्यांनी सामान लिस्ट केली, सामानाची लिस्ट, आणि दुकानात घेऊन गेलेले आहेत.
खिचडी थोडी संपून टाक ना.
हे बघा हे थालपीठ तयार झालेले आहेत. एकाच तव्यावर मी केले दोन्हीचे पण.
होय.
हां
हे खिचडी
आहे ना खिचडी, खिचडी तीच म्हटलं ते गरम करावं लागेल.
ते गरम करून ते तिखट टाक थोडं.
हां तिखट आता ह्यात पण तिखट टाकले मी, हिरवी मिरची तिखट नाही म्हणून थालपीठमध्ये थोडं तिखट टाकलेलं आहे. चला तर आता हे आलेत, मला वाटलं तसं किराणा घेऊनच येतात का काय वाटलं. गर्दी असेल आता ना दुकानात. हां
नव्हती एवढी.
हां.
पण गाडीत पेट्रोल काहीच नव्हतं.
पेट्रोल भरून आले का?
मग मी पेट्रोल भरून आलो बाई. म्हटलं सामान आणायच्या वेळेस तरी ठेवायचं दोन दिवस.
हां हां हां. चला तर या सगळेच.
कारण कालपासून चक्रा झाल्या, पेट्रोल काटा खाली आला होता.
हो का? चला, हे पेट्रोल भरून आले. मला वाटलं आता किराणाच आणतात का काय. <laughs> चला तर आता मग राहिलेलं पीठ मी ठेवते आता, एवढं कशाला हे करायचं, अगदी थोडंसं राहिलेलं आहे.
डी मार्टला गेलो, गर्दी होती राव.
हां जा.
आता म्हटलं जाऊ दे.
जाऊ दे, उद्याच आणा. डी मार्टला चहा छान मिळतो, महाराष्ट्र चहा, त्यासाठी. चला आता हे थालीपीठ थोडेसे मगाशी ना थोडेसे असून गरम म्हणलं करावं लागतील म्हणून अर्धवट असे हे केले होते, वापरूया म्हणलं थोडे अजून गरम करूया. चला तर या सगळेजण फराळ करायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.